नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. मला कधी स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की भर जानेवारी महिन्यात मी अशी बॅकयार्डमध्ये बसून तुमच्याशी गप्पा मारू शकेन. येस, आजचा व्हिडिओ गप्पांचाच आहे, तुमच्या मनातल्या विषयांच्या गप्पांचा आहे. खरं तर खूपदा कमेंट्स येत असतात मला, ज्यांची उत्तरं मला खूप दीर्घ लिहावीशी वाटतात, पण मला ती लिहिता येत नाहीत. तर म्हटलं आज असे 5 प्रश्न निवडावेत आणि त्याची उत्तरं या व्हिडिओतून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करावा. तर चला लगेचच हा व्हिडिओ सुरू करूयात. जेव्हापासून आपले शॉर्ट्स व्हायरल होत आहेत तेव्हापासून रिपीट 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 होणारी एक कमेंट म्हणजे हे सुचतं कसं, तुला लिहिता येतं कसं? तर साधी गोष्ट आहे, जे अनुभवते तेच लिहिते. मी कधीच एकही शब्द आजपर्यंत काल्पनिक किंवा खोटा लिहिलेला नाहीये आणि म्हणूनच मला वाटतं की जे खरं खरं सगळं जगत आलेलं आहे ते खरं खरं असं मांडता येतं आणि ते लिहिता येतं. बरं, मग लिहिण्यासाठी शब्द कसे सुचतात असं सुद्धा तुम्ही विचारता. तर माझं वाचन बऱ्यापैकी होतं लहानपणापासून. आजकाल खरं तर ते खूप कमी झालेलं आहे आणि खंत वाटते मला कधी कधी की मी तेवढा वेळ नाही देऊ शकत आहे वाचनासाठी. तर वाचत आलेले आहे लहानपणापासून. भाषणाच्या स्पर्धांमध्ये मी भाग घेत आलेले अगदी कॉलेजपर्यंत. त्यानिमित्तानं मग स्क्रिप्ट्स लिहिणं व्हायचं, त्यानिमित्तानं संदर्भाची काही पुस्तकं असतात ती वाचणं व्हायचं आणि त्यातून गोडी लागली वाचनाची. जेवढं तुम्ही वाचत जाता तेवढी तुमच्या शब्दसंग्रहामध्ये भर पडत जाते. अगदी हे कोणत्याही भाषेच्या बाबतीत लागू पडतं आणि मला वाटतं त्याच्यामुळेच शब्दसंग्रहामध्ये भर पडत गेलेली आहे. खरं सांगायचं तर मराठी खूप आवडते, खूप म्हणजे खूप आवडते मराठी भाषा. मला आठवतं आम्हाला 10वीत असताना आपल्याला थोडेसे दिवस, काय म्हणतात मला आठवत नाही त्याला, थोडे दिवस क्लास असतात 10वीचे आणि त्याच्यानंतर काहीतरी वेकेशन का काहीतरी असतो मधला पिरियड आणि त्याच्यानंतर पुन्हा शाळा सुरू होतात. तर त्या मधल्या पिरियडमध्ये आम्हाला 100 निबंध लिहा असं सांगितलं होतं आणि मला आठवतं मी एकटी होते आमच्या वर्गातली, कुठल्याही विषयावर निबंध लिहायचे होते तुम्हाला हव्या त्या. तर मी 2 मोठ्या वह्या भरून ते 100 निबंध लिहिले होते त्यावेळी. तर इतकं आवडतं लिहायला. सांगायची <laughs> गोष्ट ही की आवड असल्यामुळं ते जमतं, आवड असल्यामुळं ते सुचतं आणि आवड असल्यामुळं ते मांडता सुद्धा येतं. यालाच जोडून आजकाल अशाही कमेंट येतात की तुझ्यामुळं आम्ही सुद्धा लिहायला लागलोय. खूप छान वाटतं अशा प्रकारच्या कमेंट्स वाचून. मला वाटतं आपल्यापैकी प्रत्येकाला ज्याला बोलता येतं, ज्याला व्यक्त होता येतं, तो लिहू सुद्धा शकतो. तुम्ही ज्या भाषेत व्यक्त होता, जी कोणती तुमची बोलीभाषा असेल त्यामध्ये तुम्ही तुमचे अनुभव किंवा काही जे तुमच्या मनात आहे ते तुम्ही लिहायला लागलात तर लिहिणं खरंच अवघड नाहीये. प्रयत्न करून बघा आणि लिहिल्यावर खूप बरं वाटतं. मला तरी खूप बरं वाटतं. त्यामुळे तुम्ही जेव्हा म्हणता की आता आम्ही सुद्धा लिहायला सुरुवात केली आहे तर बरं वाटतं की बाबा आपण छंद म्हणून सुरुवात केली आहे आणि याच्यामुळं कोणाला तरी आपल्या छंदाची आठवण झालेली आहे. तर असा हा सगळा माझा प्रवास आहे आणि त्यामुळं ते लिहिता येतं. हा प्रश्न एक कायम तुमच्या मनात असतो की एवढी पॉझिटिव्हिटी कुठून येते, सकारात्मक राहायला कसं जमतं? मला वाटतं हा ज्याच्या त्याच्या स्वभावाचा भाग असतो. जे आहे त्यात मला खूप समाधान आहे आणि त्यातून ती पॉझिटिव्हिटी येत असावी बहुतेक. आणि अजून काय करायचंय त्या दृष्टीनं मग कशी पावलं टाकायची आहेत, कसं काम करायचंय, हे चक्र सतत डोक्यात सुरू असतं. तर आहे त्यात समाधान आणि जे मिळवायचंय त्याच्यासाठीचे प्रयत्न याचा मेळ बसलेला आहे बरोबर, मला तो घालता आलेला आहे असं वाटतं आणि त्यामुळं मला पॉझिटिव्ह राहता येतं. आणि याचा अर्थ अजिबात असा नाहीये की मी 12 महिने 24 तास फक्त आणि फक्त हसतमुखच असते. माणूस आहे मी सुद्धा, खूपदा रडते, खूपदा वाईट वाटतं, पण ते तेवढ्यापुरतं असतं आणि ते तिथल्या तिथं सोडून द्यायला जमतं, मूव्ह ऑन व्हायला जमतं. त्यामुळं सकारात्मक राहायलाही सहज जमतं. आणि तुम्ही जेव्हा सकारात्मक असता तेव्हा तुमच्या बोलण्यातून आपोआपच ती सकारात्मक ऊर्जा पुढच्यापर्यंत पोहोचत असते आणि मला वाटतं माझ्या शॉर्ट्समधून, माझ्या व्हिडिओजमधून ती ऊर्जा तुमच्याकडे ट्रान्सफर होते. तुम्हाला जर एखाद्याला सकारात्मक काही देता येत नसेल तर नकारात्मक तरी देऊ नये असं मला कायम वाटतं. त्यामुळं मी जास्तीत जास्त व्हिडिओजमधून, जास्तीत जास्त शॉर्ट्समधून काहीतरी पॉझिटिव्हिटी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असते आणि ती सुद्धा अगेन पॉझिटिव्हिटी अशी असते की जी मी अनुभवली आहे, ज्याचा मला चांगला अनुभव आहे आणि असं वाटतं की चला या चार गोष्टी ऐकल्या की समोरच्याला बरं वाटेल, दोन क्षण का होईना त्याला आनंद होईल आणि या हेतून माझी कॉन्टेंट निर्मिती सुरू असते. तर असं हे रहस्य आहे सकारात्मक राहण्यामागचं. तिसरा तुमच्या मनातला प्रश्न हा की निगेटिव्ह कमेंट्स कशा हँडल करायच्या. पहिली गोष्ट ती म्हणजे तुम्ही ज्यावेळी सोशल मीडियावर येताय त्यावेळी हे स्वीकारलेलं असलं पाहिजे की माणसं 100 प्रकारची असणार. तुम्ही एका वेळी सगळ्यांनाच खुश नाही करू शकणार. माणसं तुम्ही जसे तुमचे विचार मांडणार तसं कमेंटमध्ये माणसं त्यांचे विचार मांडणार. त्यामुळं स्वीकारणं हा एक पहिला भाग झाला. आणि अजून एक गोष्ट जी मला इथं तुम्हाला मनापासून सांगताना आनंद होतोय ते म्हणजे आपल्या चॅनलवर तुम्ही कधी ऑब्झर्व केलंय का, अगदी 0.01% मी म्हणेन निगेटिव्ह कमेंट्स असतात. फार निगेटिव्ह कमेंट्स कधी येत नाहीत आणि जरी आल्या तरी 3 पर्याय असतात माझ्याकडं. एकतर उत्तर द्यायचं, दुसरी गोष्ट कमेंट रिमूव्ह करून टाकायची आणि तिसरी गोष्ट युजर हाईड करून टाकायचा. बस 3-3 पर्याय आहेत आपल्याकडं. एक गोष्ट त्यातली कुठली तरी मी करते मूडनुसार. शक्यतो मी हाईड करून टाकते किंवा हाईड युजर करते किंवा कमेंट रिमूव्ह करते. पण कधी कधी मात्र मी उत्तरं सुद्धा देते. अगदी परवाचाच किस्सा आहे. <laughs> माझी चिडचिड झालेली कुठल्या तरी गोष्टीवरून आणि तो राग तिथं निघाला. तर समथिंग काहीतरी कमेंट होती आणि मी त्याला चांगलंच खरमरीत उत्तर दिलं आणि ज्या कोणी कमेंट केली होती तर त्यांनी ती लगेच डिलीट करून टाकली. तर याच्यावरून तुम्हाला एक कळतंय का, ही जी माणसं असतात ना, घाबरट पण असतात फार, त्यांना तेवढंच येत असतं म्हणून ते तेवढंच करतात. तुम्हाला चांगल्या गोष्टी येत आहेत ना, तर तुम्ही चांगल्या गोष्टी करत राहायच्या, हेच याचं उत्तर आहे. एका मित्रानं मला एक रील शेअर केलं होतं, ते रिचा चड्ढाचं रील होतं मला आठवतंय. तर ती त्यामध्ये म्हणाली होती की कुठल्या तरी खेड्यातला कुठला तरी XYZ माणूस माझ्याविषयी काय बोलतो यानं मला काय फरक पडतो ना, त्याची आणि आपली ओळख असते ना काही त्याचा आणि आपली पुढं संपर्क होण्याची शक्यता असते किंवा काही काम त्याच्याकडे आपलं असण्याची शक्यता असते. मग एवढा विचार करायचा कशाला? तुम्हाला जेव्हा खात्री आहे की तुम्ही जे करताय ते योग्य करताय, तुमचा तुमच्या कामावर विश्वास आहे, that's it. तुम्ही नाही, मी जे पहिल्यांदा म्हणून नाही 100% आपण सगळ्यांना खुश करू शकत, कारण प्रत्येकाचे विचार शेवटी वेगळे वेगळे आहेत. बरं, हे कमेंट्सच्या बाबतीत झालं, मी हे तुम्हाला माणसांच्या सुद्धा बाबतीत सांगेन. तुम्ही सोशल मीडियावर नसाल पण काही टॉक्सिक माणसं असतात आसपास आणि ज्याचा आपल्याला खूप त्रास होत असतो, ज्यांच्याकडून खूप निगेटिव्हिटी येत असते, तर त्यांना सुद्धा वेळच्या वेळी तिथल्या तिथं सोडून देता आलं तर मला वाटतं आपल्या डोक्यात सतत त्याच त्याच गोष्टी राहून आपल्याला निगेटिव्हिटी येणार नाही. आणि अशा माणसांकडे दुर्लक्ष करणं हाच एक साधा सोपा उपाय आहे. जे अशा कमेंट्स करतात त्यांना सुद्धा मला हे सांगायचंय, जगा आणि जगू द्या, बस. बिल्लू तुमचा किती लाडका आहे मला चांगलंच माहिती आहे. बिल्लू एखाद्या वेळी नाही दिसला तरी तुम्ही लगेच म्हणता आज बिल्लू कुठे आहे, बिल्लू कुठे आहे. तुम्हाला वाटत असेल की काय छान सांभाळलंय ना हिनं, जरा सुद्धा काही चॅलेंजेसच आले नसतील <laughs> बिल्लूला सांभाळताना. तर तसं नाहीये, तुम्ही माझ्यासोबत असता या सगळ्या प्रवासामध्ये 5 वर्षाच्या, तर ढसाढसा रडला असता. म्हणजे काय सांगू मी तुम्हाला कशा कशा प्रसंगातून गेलीये. बाळांना सांभाळणं कधीच सोपं नसतं, पण त्याच्यावर चिडचिड करून, राग काढून आणि स्वतःवर राग काढून काहीच साध्य होत नसतं. कारण बाळ जन्माला घालणं हा सर्वस्वी आपल्या दोघांचा निर्णय असतो ना, आपल्या आनंदासाठी आपण केलेली ती गोष्ट असते. मग त्याचा राग तुम्ही दुसऱ्या कोणावर काढण्यात काही अर्थच नाहीये. हे माझे अगदी पहिल्यापासूनचे विचार आहेत. पण तरी पण कधी कधी चिडचिड होते. म्हणजे बिल्वला मला आठवतंय कडेवर घेऊन मी कितीतरी वर्ष स्वयंपाक केलेला आहे, अगदी तो 3 वर्षांचा होईपर्यंत तर नक्कीच असं त्याला ठेवलेलं आहे खेळायला. आणि मला बाथरूममध्ये म्हटलं तरी जाता येत नाहीये अशी अवस्था आहे, इतका तो आई आई करतोय. असे प्रसंग मी कितीतरी बघितलेले आहेत. त्यामुळे पॅरेंटिंग सोपं नाहीच आहे. बिल्वला आत्ता जेवढ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये मी एंगेज करत असते ते तुम्ही बघता, तर त्याला तेवढी समज येईपर्यंत जे काय काय घडलंय ना मी आयुष्यात नाही विसरू शकत. आणि हे प्रत्येक आईचं होतं. मी काय असं माझा मोठेपणा सांगत नाही की मीच हे सगळं सहन करत आली आहे वगैरे, मुळात हा तुमचा निर्णय आहे, तर तुम्हाला ते स्वीकारलं पाहिजे आणि स्वीकारलंय तर त्यातून अजून चांगलं कसं करता येईल याचा नेहमी विचार केला पाहिजे. त्रास होणार, चिडचिड होणार, कधी कधी तर पश्चाताप होणार, पण या सगळ्यातून शेवटी चांगला विचार करणं ज्याला जमतं आणि ज्याला मार्ग काढणं जमतं त्याला मला वाटतं पॅरेंटिंग खूप चांगलं जमतं. बऱ्याचदा असंही म्हटलं जातं की आपल्या आई-वडिलांनी कुठे इतका विचार केला आपल्याला, पॅरेंटिंग आणि हे शब्द त्यावेळी नव्हते, पण त्यावेळच्या सोशो इकॉनॉमिक कंडिशन्स पण तशा वेगळ्या होत्या, त्या आता नाही आहेत आणि म्हणून आपल्या पिढीच्या आयांसाठी हे चॅलेंजेस आहेत, तर ते स्वीकारले पाहिजेत. आपलं बाळ आहे आणि त्यानं पण आनंदी राहावं, त्याच्यासोबत आपणही आनंदी राहावं, यासाठी शक्य तितके प्रयत्न करता येतील तेवढे करायचे. हेच एक माझं तुम्हाला सांगणं आहे. अजून एक प्रश्न तुमच्यापैकी बरेच जण विचारतात, तो म्हणजे पुस्तकं कोणती वाचायची. मला खूप मोठी लिस्ट लिहायची इच्छा असते, पण वेळेनुसार ते वेळेअभावी मला ते लिहिता येत नाही. तर पुस्तकं तुम्हाला जी चांगली वाटतील ती वाचा. म्हणजे मला असं वाटतं की अरे मी हे वाचलंच नाहीये, ते वाचलंच नाहीये, अशी माझी मला वाटतं लाखो पुस्तकं वाचायची अजून बाकी असतील. मला आज कितीही पुस्तकं अवेलेबल असतील ऑनलाईन, पण का काय माहिती मला फील नाही येत. म्हणजे स्क्रीनवर पुस्तक वाचणं आणि असं ते हातात घेऊन वाचणं यामध्ये मला फरक वाटतो. असा विचार तुमच्यापैकी पण कोणी करतं का? म्हणजे मला कमेंटमध्ये सांगा, मला कळेल की वाटतं बाबा असं अजून पण <laughs> दुसऱ्या कोणाला तरी. तर त्यामुळं मी ऑनलाईन फार पुस्तकं डाउनलोड करणं आणि ते वाचणं या भानगडीत नाही पडत आहे. कधीतरी ऑडिओ बुक्स ऐकण्याचा प्रयत्न करते, पण मला जे लायब्ररीत जाणं, पुस्तक घेणं आणि मग ते आपल्याला 2 दिवसात असं एका बैठकीत वाचून संपवणं, यात जे थ्रिल आहे ना आणि यात जी मजा आहे ना ती मला नाही येत आहे कशातच. पण तरी सुद्धा आजकाल मी वाचण्याचा, जमेल तितका वाचण्याचा प्रयत्न करत असते. मी भारतातून येताना बरीच पुस्तकं घेऊन आलेले आहे. तुम्हाला मी सुचवेन की आत्मचरित्र वाचा, प्रवास वर्णनं वाचा, जे मी वाचलेली आहेत म्हणून मी सुचवतीये. याच्या पलीकडे सुद्धा खूप छान छान पुस्तकं आहेत, नो डाऊट. आणि तुम्हाला वेळ मिळेल ना तशी पुस्तकं वाचत चला. म्हणजे कधी कधी काय होतं, एखादं पुस्तक आपण वाचायला घेतो, काहीतरी मध्ये गॅप पडतो आणि मग परत राहून गेलं, तर तसं केलं तर मग त्याची मजा निघून जाते. त्यामुळं सलग वेळ मिळाला तर जितक्या सलग पुस्तक वाचता येईल तितका वाचायचा प्रयत्न करा. मीना प्रभू तुम्हाला माहिती असतील, प्रवास वर्णनं खूपच सुंदर आहेत मीना प्रभूंची आणि ती वाचून असं वाटतं आपल्याला की आपण तिथे आहोत प्रत्यक्ष, इतकी सुंदर त्यांची भाषाशैली आहे. त्यानंतर आत्मचरित्र सुचवायची झाली तर आहे मनोहर तरी आपल्या पु ल देशपांडेंच्या ज्या पत्नी आहेत तर त्यांचं ते पुस्तक आहे कुणास्तव कुणीतरी. माधवी देसाईंचं नाच ग घुमा आहे. ही मी 4-2 उदाहरणं सांगतीये फक्त, अशी खूप पुस्तकं आहेत हे मी परत परत सांगतीये. ते आहे. त्यानंतर अगदी मी रत्नाकर मतकरींच्या भयकथा पण अशा घाबरत घाबरत <laughs> वाचलेल्या आहेत, पण त्या काही नाही वाचल्या तरी चालतील. अजून त्यांचं बरंच चांगलं साहित्य असेल. अच्युत गोडबोलेंची आपल्याकडे किती माहितीपूर्ण पुस्तकं आहेत, शिवाय भाषा सोपी आहे. पाडगावकरांच्या कवितांची पुस्तकं माझ्याकडं होती. त्यानंतर अनिल अवचटांची छोटी छोटी पुस्तकं आहेत, पण ती क्लास पुस्तकं आहेत, क्लास मला खूप आवडतात. ती पुस्तकं तुम्ही वाचू शकता. सुधामूर्तींची कितीतरी पुस्तकं आहेत. पुस्तकं वाचाल तेवढी कमी आहे, हे ज्ञान यातून घ्याल तितकं कमी आहे. असं असतं की एका आयुष्यात आपण किती अनुभव घेणार ना, तर दुसऱ्यांनी घेतलेले अनुभव किंवा त्यातून पण आपल्याला काही शिकायला मिळणार असेल तर त्यासाठी म्हणून पुस्तकं वाचायची, हे माझं तत्व आहे. पुस्तकं खूप वाचा. महापुरुषांची पुस्तकं मला असं वाटतं कायम की मी वाचायला हवी होती, जी राहून गेलेली आहेत. प्रयत्न करेन. खरं सांगायचं तर खूप जड अवजड भाषेतली अशी गहन विचारांची वैचारिक पुस्तकं मला नाहीच झेपत, माझी तेवढी कुवत नाहीये. त्यामुळं शक्यतो माझ्या लेवलप्रमाणे मी पुस्तकं वाचण्याचा प्रयत्न करत असते. तुम्ही तुमच्या लेवलप्रमाणे तुम्हाला जर अशी चांगली जड पुस्तकं झेपत असतील तर ती सुद्धा वाचायला हरकत नाही. पण शक्य असेल तर प्लीज लायब्ररी लावा किंवा स्वतःची अशी पुस्तकं विकत घ्या आणि हातात घेऊन वाचा, असं मी तुम्हाला सुचवेन. माझ्या मागे आत्ता खारी पळतायत, एकदम घाबरले मी, दचकले. यावर्षी खारी जाडजूड झालेल्या नाहीयेत. ज्या वर्षीचा हिवाळा खूप तीव्र असतो त्या वर्षी असं म्हणतात की खारी अशा जाडजूड होतात, खूप अन्नसाठा करून घेतात. आणि यावर्षी त्या अशा एकदम सडपातळ आहेत, त्यामुळं हिवाळा तीव्र नाहीये, हे क्लिअर आहे. तर हे निसर्गाचे काही संकेत असतात, मधूनच मला आठवलं म्हणून तुम्हाला सांगितलं. असंही हा गप्पांचाच व्हिडिओ होता. तुम्हाला आवडला का हा व्हिडिओ आणि तुमच्या मनातल्या प्रश्नांची उत्तरं मिळाली का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओ सहित. बाय.